जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत साजरी झाली रमजान ईद. रमजान ईद या सणाला मुस्लिम धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्याप्रमाणे हिंदू समाजात दिवाळी, ख्रिश्चन बांधव नाताळ हे सण साजरे करतात, त्याप्रमाणे मुस्लिम समाजात रमजान ईद साजरा केला जातो. संगमनेर शहरातील व प्रजासत्ताक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सलीम शेख यांची रमजान ईद ही हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत साजरी झाली आहे. सविस्तर माहिती अशी की सलीम शेख यांना ईदच्या शुभेच्छा सर्वात अगोदर भावसा न्यूजचे संपादक राजेश आसोबा हे अनेक वर्षापासून देत आहे आणि हायकोर्टाचे ॲडव्होकेट प्रकाश आहेर यांच्याकडून रमजान ईदचा असणारा मेन्यू, शिरखुर्मा यासाठी लागणारा सुकामेवा प्रत्येक वर्षी न चुकता भेट म्हणून ते आणून देत असतात. तसेच शिरखुर्मासाठी लागणारे दूध संगमनेर तालुक्यातील रायते येथील खर्डे डेअरी फार्मचे बाळासाहेब संपत खर्डे हे आपल्या डेअरी फार्ममधील ताजे दूध थेट सलीमभाई शेख यांच्या घरी स्वतः जाऊन पोहोच करतात. त्यामुळे आजच्या देशाच्या राजकारणात हिंदू मुस्लिम एकतेसाठी आणखी कुठलं मोठं उदाहरण हवंय?
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.